तीर्थ, धोत्री, कुडल, तांदूळवाडी, पिपळे, सालेपूर, अंत्रोळी, वरळेगाव, लिंबी चिंचोळी, हत्तूर चंद्रा, सिंदखेड, आचेगाव, उळे, मंद्रुप इंद्रनगर, तेलगाव, कुसूर खानापूर, कुंभारी, कोडातांडा, आहेरवाडी, औज मंद्रुप, बावीस झाले.
हे सर्वसाधारण पुरुषच आहे मंद्रुप पण मंद्रुप सर्वसाधारण हे पुरुष आहे ना सर? सर्वसाधारण सर्वसाधारण पुरुष.
हा सर्वसाधारण म्हणजे आता पुरुष असं राखीव काय नसतं म्हणून पुरुष राखीव असं म्हणता येत नाही मला. पुरुषासाठी हा ठीक आहे.
ग्रामपंचायतीचे दोन हजार सत्तावीस साठी सरपंच पदाचे आरक्षण सर्व पहिला पहिला
साठीच आरक्षण आपल्याला तेरा गाव आहे.
ग्रामीणमध्ये डेप्युटी टाळाव सरपंच.
औज, बसवनगर, गंगेवाडी, गावडेवाडी, मुळेगाव तांडा, पिंजारवाडी, शंकरनगर, टाकळी, एकनाथ, कणबस, हत्तरसंग, हनमगाव आणि कुरगोट. यातलं एस सी साठीचं महिला राखीव बसवनगर, गंगेवाडी, मुळेगाव तांडा, पिंजारवाडी, शंकरनगर, कणबस आणि हत्तरसंग. एस टी साठीच चार चार गाव आहेत. बरं आहे का? औज आहे ते एस सी पुरुष, पुरुष म्हणतायत ना मला हो, मी तुम्हाला सांगतो
सर्वसाधारण सांगा.
पुढच्या आठवड्यात नवीन तहसीलदार येतील तुम्हाला. काय तुम्ही बरं आहे का? औज एस सी सर्वसाधारण, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी पुरुष, मुळेगाव तांडा महिला, पिंजारवाडी महिला, शंकरनगर महिला, टाकळी यत्नाळ जनरल, कणबस महिला, हत्तरसंग महिला, आनंदगाव आणि कुरगोट जनरल. S T. Okay, शुभेच्छा तुम्हाला. गोंडमुर्गी बिरनाळ महिला एस टी साठीचं, Mulegaon S T general, Sanjwad S T general आणि राजूर महिला. संजवाडचा प्रश्न तुम्ही ऑफिसला चर्चा करून तुम्हाला सांगतो काय करायचं. पुढे नामाप्र, अकोले मंद्रुप ओबीसी जनरल, बाळगी महिला, बोरामणी बोरामणी ओबीसी जनरल, दरगनहळी महिला राखीव, कोटगी सावतखेड जनरल, माळखवटा जनरल, हे सगळं ओबीसीचं सुरू आहे. शिंगडगाव महिला, वडापूर महिला, बरूर बोरुळ दिंडूर मद्रे ओबीसी जनरल, नांदणी पिल्लेहाळ उळेवाडी विंचूर महिला ओबीसी महिला. त्यानंतर पुढचं काढलेलं सहा काढलेलं असतं. हां, लवंगी महिला राखीव ओबीसी, संगदरी मंत्रोळी कंदलगाव ओबीसी जनरल, वडगबाळ महिला चिठ्ठीद्वारे, गुंजेगाव महिला चिठ्ठीद्वारे. आता सर्वसाधारण सर्वसाधारणचं वडजी सर्वसाधारण, भंडारकवठे महिला, कोटगी स्टेशन महिला, तीर्थ जनरल, धोत्री जनरल, बक्षी परगे महिला, इंगळगी महिला, चिंचपूर महिला, कुडळ तांदुळवाडी जनरल, निंबर्गी महिला, डिपळे जनरल, रामपूर महिला, सादेपूर जनरल, वळसंग आणि काशीगाव महिला, अंतरोळी जनरल, बोळकवठे मंगलगी महिला, येळेगाव महिला, वरळेगाव आणि मेंढी चिंचोळी जनरल, मुस्ती दोड्डी महिला राखीव, डोंगराळी कुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर कुठली जनरल ह्यात राहिले का ह्यात नाही जनरल, औज मंद्रुप जनरल, हत्तूर चंद्रा जनरल, बंकलगी महिला राखीव, शिंदखेड आणि आचेगाव जनरल, आहेरवाडी जनरल, शिरवळ महिला, वडगाव महिला, वांगी जनरल, कारकल महिला, उळे मंद्रुप तेलगाव किनेगाव जनरल, फटाकेवाडी आणि कर्देहळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, आलेगाव महिला राखीव, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव आणि घोडातांडा जनरल.
हॅलो हॅलो. हां, बोला की. हां, चालू आहे अजून अजून चालू आहे.
सर्वांचे आभार, धन्यवाद. हा ए.